maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
श्री क्षेत्र आळंदीमध्ये विजयाच्या संकल्प मेळाव्यामध्ये राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पना सभेमध्ये जनसागर उसळला. आळंदीकरांचे स्वप्न पूर्ण करणार. आळंदीत प्रशांत पोपट कुऱ्हाडे यांच्या विजय संकल्प मेळावा जनसागर उसळला. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माझ्यावर जबाबदारी टाकली, ती मी पूर्ण करणार, असे आळंदी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला असून मला आळंदीमधून सर्व नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. येणाऱ्या आगामी पुढील काळात विकास करणार आहे. माझा भाविक भक्त पवित्र इंद्रायणी नदीतील पाण्याचे तीर्थ म्हणून घेतात, परंतु या भागांमध्ये कंपनी असल्यामुळे प्रदूषणामुळे पाणी दूषित होते. यासाठी आम्ही भाविकांना शुद्ध तीर्थ घेण्यासाठी पाणी व्यवस्थित मिळावे, शुद्ध मिळावे यासाठी मोठी एस टी पी प्लॅन करणार. तसेच आपल्या लाडक्या बहिणींसाठी लखपती योजना पुढील एका वर्षामध्ये अंमलात आणून माझ्या लाडक्या बहिणींना ते पूर्ण स्वप्न करणार, असे प्रशांत कुऱ्हाडे यांनी म्हटलं आहे.
दादा, काय सांगाल एकंदरीत आज अ, प्रचाराचा जो आहे शेवटचा दिवस आहे, उद्या मतदान आहे. आज सभा झाली, सभेला प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी मिळाला आहे, काय सांगाल?
निश्चितच आम्हाला खूप आनंद झालेला आहे. मला पण आणि माझ्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना आणि आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना खूप आनंद आला, कारण की सभेची गर्दी पाहता आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या कार्याची दखल घेत व गेल्या पंचवार्षिकमध्ये भारतीय जनता पार्टीकडून झालेली विकासाची कामे ती लक्षात घेता साहजिकच आहे आजची सभेला गर्दी तर झाली ते आणि येणाऱ्या उद्याच्या मतदान रूपी आशीर्वाद आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना देतील. आणि विशेष म्हणजे आनंद हे होतोय की देवाभाऊंनी एक माझ्यासारख्या सर्वसामान्य साध्या कार्यकर्त्याला एवढी मोठी जबाबदारी जबाबदारी दिली आणि विशेष म्हणजे माझ्या माता भगिनींक जास्त लक्ष द्यायला सांगितले, तो एक मला खूप आनंद झालाय.
दादा, उद्या मतदान आहे, परवा निकाल आहे, तुमच्या समोर काय विजन असणार आहे आता?
विजन नसणार आहे माझ्या पुढे, माझ्या पुढे एक ती जबाबदारी असणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जो आळंदीकरांनी माझ्यावरती विश्वास ठेवलाय, माता बंधू माता बंधूंनी आणि भगिनींनी आणि विशेष करून सर्व माझ्या मतदारदात्यांनी, निश्चितच त्यांच्यातून मी कधीच मोकळा होणार नाही. पण जास्तीत जास्त काम करणे आणि फडणवीस साहेबांनी ज्या काही सूचना दिलेल्या आहेत त्याचं पूर्णपणे पालन करणे आणि आळंदीचा पूर्णपणे कायापालट करणे हाच डोळ्यापुढे उद्देश असणार आहे.
एकंदरीत आपण जर बघितलं तर कार्तिकी कार्तिकी वारी झाली, आता त्या वारीला लाखोच्या संख्येने भाविक अ, जमले होते, मात्र फेसाळलेली इंद्रायणी पाहता त्यांनी त्या पाण्यामध्ये हातसुद्धा घातला नाही, अशी शोकांतिका आहे.
तर पुढे चालून त्या त्यावरती काय काम करणार आहात तुम्ही?
मी माझ्या भाषणामध्ये पण बोललो फडणवीस साहेबांना की इंद्रायणी नदीला जे पाणी येतं त्याला मा- माझा वारकरी भाविक भक्त ते तीर्थ म्हणून ते पेत असतो, तर ते तीर्थसारखंच पाणी लागलं पाहिजे अशा पद्धतीची उपाययोजना इथून पुढे करणार आहे. आणि फडणवीस साहेबांनी सांगितलंय की <clears throat> देशाचे पंतप्रधान मोदीजींनी शहराकडे लक्ष द्यायचं सांगितलेलं आहे. होणारा जास्तीचा तो हे आपण म्हणतो म्हणजे आळंदी आता भरपूर वाढत चाललेली आहे लोकसंख्या आणि येणारा कामगार वर्ग एम I D C आजूबाजूला दोन तीन असल्यामुळे, आणि एक आळंदी एक संतांची भूमी आहे, एक आध्यात्मिक भूमी आहे आणि जो वारकरी भाविक आहे तो आळंद आळंदीमध्ये राहण्यासाठी जास्त प्रमाणात इच्छुक असतो. त्यामुळे साहजिकच लोकसंख्या वाढल्यामुळे नदी नाले प्रदूषित झालेले आहे. परंतु एस टी बीचे जे आता काम चालू आहे त्या एस टी बीला हे सर्व ग्रामपंचायती असेल आणि नगरपालिका महानगरपालिका असेल यांचं पाणी जर जोडलं गेलं तर निश्चितच इंद्रायणी स्वच्छ दिसेल.
सकाळी मतदान आहे, नागरिकांना मतदारांचा टक्का कसा वाढावा यासाठी काय आवाहन करा?
मी सर्व नागरिकांना मनापासून आवाहन करतो, आपल्या आळंदीची ही माऊलींची भूमी ही आगळी वेगळी करण्यासाठी आपण आपल्या मतदानाचा हक्क आवर्जून बजवायचा. आणि दुसरी एक विनंती अशी करेन, आपल्याला आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री लाडके देवाभाऊ या सर्वांची इच्छा पूर्ण करायची असेल आणि आळंदीचा कायापालट करणार करायचा असेल तर आपण उद्याच्याला आवर्जून घराबाहेर पडून मतदान करायचे, भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करायचे.
किती टक्के मतदार होईल असं काय वाटतंय आपल्याला?
माझा अंदाज आहे आत्ताची जी सभा पाहता गेल्या वेळेस साठ पासष्ट टक्केच्या दरम्यान मतदान झालं होतं, निश्चितच त्याच्यामध्ये फडणवीस साहेबांच्या सभेने वाढ होणार, सत्तर ऐंशी टक्केच्या पुढे जाईल.
धन्यवाद.
ओके, आभारी.
या सरकार आपल्याला काय सांगाल एकंदरीत आज अ, प्रचाराचा जो आहे शेवटचा दिवस आहे, उद्या मतदान आहे, आज सभा झाली, सभेला प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी मिळाला आहे, काय सांगाल?
निश्चितच आम्हाला खूप आनंद झालेला आहे, मला पण आणि माझ्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना आणि आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना खूप आनंद झाला, कारण की सभेची गर्दी पाहता आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या कार्याची दखल घेत व गेल्या पंचवार्षिकमध्ये भारतीय जनता पार्टीकडून झालेली विकासाची कामे ती लक्षात घेता साहजिकच आहे आजची सभेला गर्दी तर झाली ते आणि येणाऱ्या उद्याच्या मतदान रूपी आशीर्वाद आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना देतील. आणि विशेष म्हणजे आनंद हे होतोय की देवाभाऊंनी एक माझ्यासारख्या सर्वसामान्य साध्या कार्यकर्त्याला एवढी मोठी जबाबदारी जबाबदारी दिली आणि विशेष म्हणजे माझ्या माता भगिनींक जास्त लक्ष द्यायला सांगितले, तो एक मला खूप आनंद झालाय.
दादा, उद्या मतदान आहे, परवा निकाल आहे, तुमच्या समोर काय विजन असणार आहे आता?
विजन नसणार आहे माझ्या पुढे, माझ्या पुढे एक ती जबाबदारी असणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जो आळंदीकरांनी माझ्यावरती विश्वास ठेवलाय, माता बंधू माता बंधूंनी आणि भगिनींनी आणि विशेष करून सर्व माझ्या मतदारदात्यांनी, निश्चितच त्यांच्यातून मी कधीच मोकळा होणार नाही. पण जास्तीत जास्त काम करणे आणि फडणवीस साहेबांनी ज्या काही सूचना दिलेल्या आहेत त्याचं पूर्णपणे पालन करणे आणि आळंदीचा पूर्णपणे कायापालट करणे हाच डोळ्यापुढे उद्देश असणार आहे.
एकंदरीत आपण जर बघितलं तर कार्तिकी कार्तिकी वारी झाली आता, त्या वारीला लाखोच्या संख्येने भाविक जमले होते. मात्र फेसाळलेली इंद्रायणी पाहता त्यांनी त्या पाण्यामध्ये हातसुद्धा घातला नाही, अशी शोकांतिका आहे. तर पुढे चालून त्या त्यावरती काय काम करणार आहात तुम्ही?
मी माझ्या भाषणामध्ये पण बोललो फडणवीस साहेबांना की इंद्रायणी नदीला जे पाणी येतं त्याला माझा वारकरी भाविक भक्त ते तीर्थ म्हणून ते पेत असतो, तर ते तीर्थसारखंच पाणी लागलं पाहिजे अशा पद्धतीची उपाययोजना इथून पुढे करणार आहे. आणि फडणवीस साहेबांनी सांगितलंय की <clears throat> देशाचे पंतप्रधान मोदीजींनी शहराकडे लक्ष द्यायचं सांगितलेलं आहे. होणारा जास्तीचा तो हे आपण म्हणतो म्हणजे आळंदी आता भरपूर वाढत चाललेली आहे लोकसंख्या आणि येणारा कामगार वर्ग एम I D C आजूबाजूला दोन तीन असल्यामुळे, आणि एक आळंदी एक संतांची भूमी आहे, एक आध्यात्मिक भूमी आहे आणि जो वारकरी भाविक आहे तो आळंद आळंदीमध्ये राहण्यासाठी जास्त प्रमाणात इच्छुक असतो. त्यामुळे साहजिकच लोकसंख्या वाढल्यामुळे नदी नाले प्रदूषित झालेले आहे. परंतु एस टी बीचे जे आता काम चालू आहे त्या एस टी बीला हे सर्व ग्रामपंचायती असेल आणि नगरपालिका महानगरपालिका असेल यांचं पाणी जर जोडलं गेलं तर निश्चितच इंद्रायणी स्वच्छ दिसेल.
सकाळी मतदान आहे, नागरिकांना मतदारांचा टक्का कसा वाढावा यासाठी काय आवाहन करा?
मी सर्व नागरिकांना मनापासून आवाहन करतो, आपल्या आळंदीची ही माऊलींची भूमी ही आगळी वेगळी करण्यासाठी आपण आपल्या मतदानाचा हक्क आवर्जून बजवायचा. आणि दुसरी एक विनंती अशी करेन, आपल्याला आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री लाडके देवाभाऊ या सर्वांची इच्छा पूर्ण करायची असेल आणि आळंदीचा कायापालट करणार करायचा असेल तर आपण उद्याच्याला आवर्जून घराबाहेर पडून मतदान करायचे. भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करायचे.
किती टक्के मतदार होईल असं काय वाटतं आपल्याला?
माझा अंदाज आहे आत्ताची जी सभा पाहता गेल्या वेळेस साठ पासष्ट टक्केच्या दरम्यान मतदान झालं होतं, निश्चितच त्याच्यामध्ये फडणवीस साहेबांच्या सभेने वाढ होणार, सत्तर ऐंशी टक्केच्या पुढे जाईल.
बापू, खरं तर आज प्रचाराचा धुरळा संपत संपत आहे. प्रचंड गर्दी जी आहे ती सभेला पाहायला मिळाली आहे. उमेदवार आपले रिंगणात आहेत, कसं पाहताय?
खरं तर आप आज आपण पाहिलं असेल की या पंचक्रोशीतली आपली पावनभूमी माऊलींच्या चरणी नतमस्तक होऊन खरं तर आज या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊंनी या आळंदी नगरपालिकेचे आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय प्रसन्नदादा कुऱ्हाडे यांच्या नेतृत्वात आपण पाहिले की एकवीस उमेदवार तुल्यबळ प्रमाणे आहेत आणि येथील जो विकास आत्ताच आदरणीय देवेंद्र भाऊंनी सांगितला की या महानगरपालिकेमध्ये काय गोष्टी कमी आहेत तो करण्याचा मानस खरं तर भारतीय जनता पार्टीचा आहे. आणि ब ज्या ताकदीने इथे सगळेच कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीची ताकद ओळखून आणि त्या ताकदीने सगळ्यांच्या समोर जाऊन मला पूर्णपणे विश्वास आहे की उद्याचा दिवस हा भारतीय जनता पार्टी कमळाचा असेल आणि परवा हा जल्लोषात सगळे साजरा करतील.
काय वाटतं एकंदरीत किती मतांनी निवडून येईल?
मला समोरचं काय आव्हान वाटत नाही आहे. आमचे सगळेच उमेदवार ताकदीने येतील आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार पण आपण पाहिले की यंग आणि त्यांचं प्रामाणिकपणे या भागामध्ये सातत्याने गेली पंधरा वर्षे ते कार्यरत आहेत आणि येथील नागरिकांचा जर आपण एक अभ्यास पाहिला तर प्रशांत दादाविषयी चांगली त्यांची सहमती आहे. प्रचंड बहुमताने नगराध्यक्षपदाचे उमेदवार पण येतील आणि उर्वरित सगळे नगरसेवक आमचे भारतीय जनता पार्टीचे येतील. धन्यवाद.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.